Jai Shriram public, welcome back to the vlog. भाई गुड मॉर्निंग झालेली आहे यार. घड्याळची चार्जिंगच नाही, रात्री लवकर झोपलेलो भाई, असं काही नाही लेट. बाकी राणी आता रेडी होते, आपल्याला जायचं आता. समय उतरवायला घेतल्यात, आजचा लास्टचा दिवस आहे अधिक मासाचा. समय उतरवायला घेतल्यात तर पाय पडायला जायचं आहे आणि मग जेवण पण तिकडेच असेल, मग जेवण पण यायचं आहे. बाकी घरातली सगळी गेलेत, सगळी सगळी अं, राणी आणि मी बाकी आहे, लेट करंट आम्ही दोघं. तर आम्ही दोघं आता आत्ताशी आंघोळ झाली, मग आता ती रेडी होते, मग जाऊ लगेच फटकन. हे बघ काय यार, एवढं रेडी होते ना ते अक्काला बोलवता लवकर. आई शपथ डोका फिरवला यार पोरी लोकाई. अरे आणि चल यार,
अरे अक्का रेडी, तुझी नाही चप्पल घातलीस?
काय चप्पल घालायचे भाई बोलत सगळी सगळी चप्पल घालून गेले.
सांग मी व्हिडिओ बघते दादा तुझी, असं बोल फक्त, दुसरं काय नको बोलू. हाय तरी हाय कर.
साहिल दादा आहे ना, साहिल दादा आपला, साहिल दादा आहे ना, तसा दादा आहे.
साहिल दादा सारखाच आहे. हाय बोल, हाय. तिकडे बघ ना, तिकडे बघ, टीव्हीला दिसशील तू.
तेव्हापासून आम्ही अधिक मास करतो. आमची सासू होती, सासूची आई, तो आम्हाला सगळं दिला तिने, सगळा अधिक मास आम्ही तेव्हापासून करायला लागलो. आम्ही सगळी आता मुला बाला सगळे आमची करतात व्यवस्थित.
आणि पुढची पण पिढी कर करू बरं
करू आम्ही व्यवस्थित, त्यांना सुख शांती देवानी देवावी. ऐंशी नव्वद वर्ष झाली, मनात किती वर्ष झाली तेव्हापासून, माझ्या लग्नाच्या आधीपासून चालू होता.
ना तीन वर्षांची एकदा येते.
हा, तीन वर्षांची येते एकदा.
तुम्ही काय काय
आम्ही करतो, आम्ही समय लावता, पदार्थ करतो, भोग लावतो.
आम्ही एक महिना बावडीवर आंघोळीला जायचो, पण आता काळानुसार नाही जमत.
हा.
आता तो चालायला नाही होत.
एक महिना समय लागायची आमच्याकडे देवाला. मग छप्पन भोगाचा फ- हे लागतो, नैवेद्य लागतो सगळ्यांना.
छप्पन भोगाचा आता लावले तुम्ही बघा, फोटो काढून घ्या सगळा.
बस.
सगळे पाहुणे वगैरे येतात.
कृष्णाबाई म्हात्रे ढोकाली.
ढोकाई गावामध्ये, ठाणे जिल्हा, हे ढोकाई गावामध्ये आमच्या सगळ्यांकडे अधिक मास मांडला जातो. आणि हे वर्षानुवर्ष परंपरा, जे आईनी नाव सांगितलं कृष्णाबाई पाटील, त्यांनी म्हणजे पहिला प्रचिती केली आणि मग सगळ्यांना याचे हे समजले. आणि दान, भटजींना दान, आमोशाला दान, प्रदोषाला दान, सगळे दान वगैरे करून छप्पन भोग देवाला लावून सात दिवस सगळे गावातली मंडळी उपवास करून गावात या महिन्यात नॉनव्हेज होत नाही, सगळे गावकरी हे पाळतात. हे आमची गावची हे आहे.
सगळ्या पूर्ण गावात ह्यो आमचा असा पहिलं गाव असेल ढोकाली का त्याच्यात नॉनव्हेज नसतं अधिक मासात. सगळ्यांकडे मांडतात आणि सगळे आनंदाने उत्सवाने हा सण साजरा करतात. ते आमचे मोठे बाबा.
हरिओम.
हरिओम हरिओम.
आज या ठिकाणी अमावस्या दीप पूजन चालू आहे आणि यथाशक्ती दान महाराजांना दिला जातो. आमच्या या गावची परंपरा हौसाबाई अंबू पाटील यांनीही प्रसिद्ध केलेलं आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही लहानाचे मोठे झालो आणि त्या लहानाच्या मोठ्यापणाने आम्हाला हा जो योग मिळाला हा त्यांच्या कृपेने मिळाला. ही संत कृपा या ढोकाळी गावाला आम्हाला लाभलेली आहे आणि असाच आनंद उत्सव या ठिकाणी हमेशा होत असतो.
भाई फुल गरम बिरम होते. प्रेमनाथ नाना त्यांच्याकडे पण जाऊन आलो, तुम्ही बघितलं असेल. आता एक गावातला युट्यूबर आहे ज्याचे सबस्क्रायबर हा आहेत के मध्ये आहेत, तर भाई बोलवतात का या, म्हणजे आई बाबा पण बोलतात आणि मग त्या आई पण बोलवतात का या आमच्याकडे व्हिडिओ काढा, किंवा आई बाबा पण बोलतात का जा. तर आता पाया पडून आलो दोन्हीकडे आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली असेल भाई कसा किती वर्षापासून आहे, काय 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 असतो. तर हे आम्ही पुढे पण चालू ठेवणार. आपले डोकरे आई बाबा सगळे सगळे करतात, तर ऑफकोर्स आम्हाला पण करायला लागेल, आमच्या पोरांना पण करायला लागेल. बघा काय आमच्या घरी सगळे आमच्या आत्या सगळी आबा करायला आले आहेत. बघा तुम्ही यांचे चेहरे, फुल गोंगाट फुल गोंगाट फुल गोंगाट. बघा आमच्या आई तर तुम्ही माहितीच आहे, व्हिडिओ बघितली नाही का लगे हाय हाय गाईड चालू होता आमच्या आईचा. आई
आजपासून संपला हा का, आजपासून अधिक महिना संपला.
आ? आता आपला श्रावण चालू आहे, श्रावण
आता श्रावण चालू, उद्यापासून श्रावण चालू. मग आम्ही लसूण बिसून सगळं खाऊन.
दीड महिना आता उपास आहे बाई, दीड महिना उपास.
अण्णा अण्णा हा, साऊथ इंडियन.
सांग इकडे सांग.
ऐकलं आली आमची पोराच्या त्या श- भूताची शूटिंग बघितली का? त्याला काय करा, सबस्क्राईब करा, गाईक करा, काय करायचं करा, कमेंट मिळू दे. थांब थांब. हाय गाईस, या माझ्या सगळ्या.
हाय गाईस, इकडे बघा, या माझ्या भाषा पोरी आहेत, सुना सुना आहेत, सर्व आहेत हा का. माझे मिस्टर आहेत, माझा मुलगा आहे,
माझी बहीण पण आहे.
सगळे नातवंड आहेत. आज लास्ट दिवस होता अधिक महिन्याचा. आता हे संपला अधिक महिना. आता स- उद्यापासून श्रावण उगवला. ही माझी सूनच आहे, बार मोठी. या बाई, या नातीशी आहेत. हाय करा ना, हाय करा. ही बाई, ही बा- बारकी सगळ्या नातीच आहे का. आता हे सगळ्या जेवून खाऊन, डाळ भात भाजी सगळ्या जेवून निघले.
करते.
आता उद्यापासून आमचा श्रावण महिना हा का?
सो तर गाईज, डायरेक्ट जिमवरून आलोय मी आता. टायमिंग झाले नऊ. आता जेवायला घेतलं मी, जेवू, मग नंतर ब्लॉग एडिट करून सुद्धा झोपू. उद्या सकाळी कॉलेज. तर जय श्रीराम पब्लिक, गुड नाईट सगळ्यांना. खुश रहो, खेलते रहो. बाय के bye bye, good night and thank you for the watching this vlog. Bye.